साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. कांद्यावर लावलेले चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवावे या मागणीसाठी लासलगाव येथे शेतकरी आक्रमक झाले असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लासलगाव येथील कांदा लिलाव हे बंद पाडले होते. कर्नाटकमधील कांद्यांचे कांद्यांवरील निर्यात शुल्क शून्य केले असून महाराष्ट्रातील कांद्याचे निर्यात शुल्क देखील शून्य करावे अशी मागणी यावेळी संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली असून यावेळी खाजगी बाजार समिती सुरू असलेले कांदा लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडत आंदोलन केले. गुजरात व कर्नाटक या राज्यांना वेगळा न्याय, मग महाराष्ट्रावर अन्याय का, असा सवाल संतप्त शेतकऱ्यांनी उपस्थित केला.
आज या ठिकाणी केंद्र सरकारने जे काही निर्णय घेतलेले त्यामध्ये काल कर्नाटक सरकारच्या कांद्याला निर्यात शुल्क शून्य करण्यात आलेलं आहे आणि दोन महिन्यापूर्वी गुजरात सरकारचाही कांदा निर्यात शुल्कमधून वगळण्यात आला आहे. तरी महाराष्ट्रात गेल्या सहा महिन्यापासून कार्य कांद्यावर निर्यात बंदी आहे, परंतु केंद्र सरकार जाणून बुजून या महाराष्ट्र स शासनाला, महाराष्ट्र सरकारच्या भागातील शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक टाळण्याचा प्रयत्न करते आणि जी काही चाळीस टक्के ड्युटी ती शेतकरी आणि व्यापार व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम खऱ्या अर्थानं शासन गेल्या अनेक दिवसापासून करतं आहे. परंतु जर कर्नाटक स सरकारमधील खासदार शासनावर दबाव आणून शासनाच्या मागे लागून जर निर्यात शुल्क शून्य करू शकतात तर महाराष्ट्रातील खासदार, लोकप्रतिनिधी आणि राज्य सरकार काय करतं आहे असा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पडलेला आहे.
आज जो आम्ही कांदा मार्केटमध्ये विकायला आणला आहे त्या मार्केटचा काल सतराशे ते पंधराशे रुपये भाव होता, तोच भाव आज तेराशे रुपयेपर्यंत आला. याचं कारण असं की काल जे म केंद्र सरकारने कांदा निर्यात धो विरोधामध्ये जे धोरणं घेतले, कर्नाटकसाठी वेगळा भाव आणि आज महाराष्ट्रासाठी वेगळा असे दुजाभाव करणाऱ्या केंद्र सरकारमुळं आज आमच्या शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे. कारण जे निर्यातबंदीसाठी जे चाळीस चाळीस ड्युटी लावली त्याच्यामुळं आमचं फार मोठं नुकसान आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर केंद्राने याची दखल जर नाही घेतली तर आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने फार मोठं आंदोलन उभं करू.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.